ही भावना जी आहे ना त्यांची चुकीची. अरे आपल्याकडे सत्ता आहे ना आता, ह्या सत्तेचा आपण आज साडेचार वर्ष वापर करून पुढच्या बारी रोहितदादाकडे बघू. हा बोलणारा दिलदार पाहिजे. म्हणून तुम्हाला मी काय सांगितलंय, काय सांगितलं तुम्हाला मग अशी भाजपचा अर्थ काय सांगितलाय? भामटा जगला पाहिजे, बरोबर का?
<laughs>
भामटा जगला पाहिजे म्हणून हे उभं आहेत.
बर बर.
मग दोन आमदारांचा जर निधी आला तर एकाने जामखेडमध्ये वापरला, एकाने कर्जतमध्ये वापरला, तर विकास कोणाचा होईल हो?
हा भूमिपुत्रांचा.
आपल्या दोन्ही तालुक्यात होईल ना.
हा हा
मग तुम्ही हा उलट विचार करतात का की त्याला पाडून द्यायचा ना आपण एकट्यानेच राज्य करायचं, म्हणजे गबाळ आपल्याकडे झालं पाहिजे.
हा हा
ही चुकीची भावना आहे. दीडच वर्ष आमच्या दादांकडे सत्ता होती, दीड वर्षातला हा विकास आहे त्यांचा. किती वर्षातला? दीड वर्षातला. जर पाच वर्ष असते ना तर दादांनी काही पण केलं असतं. बारा खाते होते त्यांच्याकडे. मग बारा खाते असताना तुम्ही काय विकास केला आमचा? आमच्या कर्जत जामखेडचा काय विकास केला? कोणाला म्हणायचं तुम्ही सांगा. आज कोरोनाचा काळ होता, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या बंगल्यामधल्या हळव्या पांज्यात बसले, चार भिंतीच्या आतमध्ये, बरोबर? त्यावेळेस रोहित दादा हे गावोगाव, वाड्या वस्त्यावर, शहर शहरांनी ठिकठिकाणी जाऊन फिरत होते, लोकांची चौकशी करत होते, माझ्या मतदाता जगलाय का काय, त्याला प्रॉब्लेम आहे, हे दादांनी पाहिलं, बरोबर का?
बर बर.
मग भूमिपुत्र कोण? दादा की जो बंगल्यात बसला तो का नाही?
हम्म हम्म
महाराष्ट्रामध्ये एकच. जर महाराष्ट्रामध्ये भूमिपुत्र आणि आम्ही काय बाकीचे काय पाकिस्तानमधून नाही आलेलो, आम्ही बी इथलेच, ह्याच मातीत जन्म घेतला आणि ह्याच मातीतले, आम्ही भूमिपुत्र आहेत, महाराष्ट्राचे आहेत आम्ही.
हम्म.
महाराष्ट्र अभी तो मेरे पास है ना, फिर दूसरे को मांगने क्या जरूरत है?
हा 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 हा.
अरे मेरे पास होते हुए भी दूसरे को मांग रहा हूं तो फायदा क्या है? जब मेरा पेट भरा हुआ है, अभी मेरे पास झोली में सब कुछ है, फिर किस लिए को दूसरे को मांग रहे हैं, मेरे को पास आओ, मेरे को दो, मेरे को दो, ये क्या बात है?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जामखेड या ठिकाणी रोहितदादा पवार यांच्या प्रचारार्थ जी सभा आहे, संजय राऊत यांची सभा आहे, त्या सभेनिमित्त काही लोक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमकं अ, त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर अ, नमस्कार, अ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वालवड.
वालवड, तालुका कर्जत.
वालवड, कर्जत.
तर अ, काय वाटतंय तुम्हाला, आता तुम्ही सभेला आला आहात, तर कर्जत जामखेडचे आमदार आता कोण होणार हे तुमचा भावना व्यक्त करा, नेमकं काय आहे?
कर्जत जामखेडचे आमदार शंभर टक्के रोहित पवार येणार, रोहित पवार होणार आणि घासून नाही ठासून येणार.
हा हा बर
कारण आमचं काम काय आहे, आमच्या दादांचं काम एक शंभर टक्के एकदम क्लिअर आणि ओके काम आहे.
हा हा हा
या ठिकाणी बुल बुलया नाही, लबाडी नाही, काय नाही. आतापर्यंत वालवडमध्ये पावणे तीन कोटी रुपये निधी देणारा एक- एकच आमदार रोहित दादा.
हा हा बर.
आणि आम्हाला काय लागतं, आम्हाला सर्वसामान्यांना काय, आम्हाला कुटुंबाप्रमाणे जपलंय, आता आम्हाला त्यांना जपायची वेळ आलेली आहे.
हम्म हम्म
त्यासाठी आम्ही शंभर टक्के रोहित दादाचं काम करणार. आणि रोहित दादांनी रोहित दादा पन्नास ते साठ हजार मतांनी लीडने निवडून येणार या ठिकाणी शंभर टक्के.
येणार. बर. तर शिंदे साहेब का नको?
या ठिकाणी शिंदे साहेबांना आम्ही दहा वर्षे निवडून दिलेलं होतं.
पण वास्तव असं काम त्यांना करता आलं नाही. काही ठिकाणी त्यांनी कामं बी केले, त्या मंत्री असताना कामं केले, पण रोहित दादांनी जेवढं काम पाच वर्षात केलं तेवढं त्यांना दहा वर्षात बी काम जमलेलं नाही.
बर
आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना जपणारा माणूस आहे. शिंदे साहेबाचा कालखंड बी आपण पाहिलेला आहे. या ठिकाणी शिंदे साहेब एकदा गाडीत बसले की त्यांची काचच खाडी होत नव्हती, तशी परिस्थिती राम रोहित दादांची नाही. रोहित दादा आमच्या आत्तापर्यंत वालोडमध्ये या पाच वर्षात बारा वेळा येणारा आमदार आहे.
बर
या ठिकाणी आपण म्हणतो रोहित दादा राम शिंदे ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस किती एक दोन वेळेस चक्कर होती, पण रोहित दादा चार पाच महिन्याला चार पाच महिन्याला प्रत्येक ठिकाणी आलेत, सर्व जनतेची काळजी घेतली, लोकांची काळजी घेतली. मग दुसरं आपल्याला काय पाहिजे? विकास करणारा, काळजी करणारा नेता असला तर आपल्याला बाकी काही नको.
बर बर
त्यामुळे रोहित दादाच आपण निवडून देणार आहे.
बर बर बाबा, तुम्हाला काय वाटतं?
रोहितदादाच निवडून येणार.
होय, रोहित दादाच कशामुळं?
त्यांनी करू कामं भरपूर केलेले, त्याच्यामुळे हा कामं आहेत आणि केलेले पण आहेत.
हम्म काम आहेत. बर बर तुमची कधी भेट झाली होती का?
चालतील.
बर, मग आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं सांगा.
रोहितदादा पवार.
हां, त्याचं कारण काय?
काम आहेत दादांचे.
काम आहेत. काय काय काम आहेत तुमच्या गावामध्ये सांगता येतील का?
आमच्या कामात हा भरपूर काम आहेत ना.
हां, भरपूर.
हो, रोडची काम आहेत, पानन रस्ते आहेत, सर्कल ऑफिस आहे, तलाठी ऑफिस आहे, शाळेची काम आहेत, खोल्यांची.
तरी काय? हम्म बर बर अच्छा अच्छा अच्छा.
हो, भरपूर कामं करतात.
शिंदे साहेब का नको?
कामच नाहीत ना.
काम नाहीत असं कसं?
नाही,
काम काहीतरी असतीलच ना.
दादा ब्रँड आहे.
ब्रँड आहे.
हा दादा ते काय म्हणतात ना, अं, सोन्यात बी दोन अंगठ्या असतात ना, पिळ्याची एक आणि दुसरी एक, ते तसे.
हां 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 हां
हा, तसं दादा ब्रँड आहे, पिळ्याची अंगठी एक नंबर सोनं आहे दादा.
हां हां बर बर बर
हा, त्यामुळे दादाच पाहिजेत आणि दादाच येणार.
हां हां हां
कुणी किती काही बोललं, काही झालं तरी दादाच येणार.
हां हां काही लोक म्हणतात हवा फिरली.
काही नाही, हवा नाही फिरली, काही नाही झालं, काही नाही झालं, दादाच येणार निवडून तेवीस तारखेला.
हां, नाही का? होय. भूमिपुत्रांना करायचा आपला तो आपलाच, याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, मग दादा कोण आहेत?
हां
दादा भूमिपुत्रच आहेत ना.
हां हां
दादा आपली पाच वर्ष झालं इथं काळजी घेतात म्हणलं कोण झाले? दादा भूमिपुत्रच झाले ना.
बरोबर.
हा, दादा भूमिपुत्रच आहेत ना.
हम्म, हम्म, हम्म. गाव कोणतं?
वालवट.
त्याच गावचे. का वा- काय वाटतं तुम्हाला?
रोहित दादाच
रोहित दादा का?
शंभर टक्के येणार, कारण की त्यांचा विकास आहे भरपूर.
बर.
तरुणांची पिढी सगळी दादांच्या पाठीमागे टोटल.
होय. बर, याचं कारण काय वाटतंय?
काय कामं चांगले त्यांचे, सामान्य जनतेपर्यंत जातात.
हम्म.
राम शिंदे तसं कधीच नाही. गावातले काय करायचे, दोन कार्यकर्ते धरायचे, त्यांना घेऊन हिंडायचं, हे सर्वसामान्यपर्यंत जातात दादा.
हम्म. बर. जाते.
हम्म.
आणि शिंदे साहेब?
शिंदे साहेबांचं कामच नाही अजिबात.
अजिबात.
हा, ते साधं बोलत सुद्धा नव्हते, गाडी थांबत सुद्धा नव्हते.
बर बर.
ज्या टायमिंगला बारा खात्याचे मंत्री होते ना, गाडीची काच वर सनाट गाडी हसायची तेवढंच.
हम्म. आणि अं, दादा तुम्हाला कधी बोललेत का?
हा, लय वेळा गावात बी लय दहा बारा वेळा आलेत आपल्या वालवडमध्ये.
होय. बर. अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
मग अं, येतील असं वाटतंय का निवडून?
शंभर टक्के, शंभर टक्के येणार आहे.
बर.
जी पहिलं मतदान आहे ना ते जागेवरच आहे मतदान, आज गोल वाढीव होणार आहे.
हा, वाढीव होणार आहे.
हम्म.
बर बर. काय वाटतं तुम्हाला?
सर, मला दादांविषयी म्हणजे लय सांगायची आवश्यकताच नाही. दादा तळागाळापर्यंत पोहोचलेले व्यक्तीत आणि गोरगरिबांचे कैवारीत, गोरगरिबांचे कैवारीत.
बर काय बरं बर
आणि विशेष म्हणजे त्यांची कामाची जी पद्धत आहे ती खालीपासून वरपर्यंत सेम आहे. अशी त्यांच्याकडे जातीवाद वगैरे काही चालत नाही.
होय.
हा माझा तो तुझा, हा लोकाचा, असं त्यांच्याकडे काही चालत नाही. त्यांना जातीवाद अजिबात आवडत नाही. ते सर्व सर्व जातीला धरून चालतात.
बर.
तसं हे लोक नाही ना, भाजपमध्ये नाही ना. भाजपमध्ये जातीवाद करून मतदान मागतात.
होय.
हा, भाजपमध्ये भामटा जगला पाहिजे. भाजपचा अर्थ काय होतो? भामटा जगला पाहिजे.
बर.
हा, असं आहे ते. त्याच्यामुळे भाजप नकोच आहे ना.
हा हा बर.
केंद्रात बी नको नको होतं. ते तर आलं ते डुप्लिकेट झाले ना, ओरिजिनल तर पहिल्यासारखं नाही राहिलं. आणि आता तर क्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तर येणारच नाही, महाराष्ट्रामध्ये येणारच नाही.
बर. तर आता असं क- शिंदे साहेब का नको असं वाटतात?
शिंदे साहेब का? शिंदे साहेब ह्यासाठी नको आहेत, कारण त्यांना आम्ही दहा वर्ष स्वतः मी मतदान केलं शिंदे साहेबांना दोन वेळेस.
बर.
ज्यावेळेस निवडून आता यावेळेस पडले होते त्यावेळेस मतदान मी काय केलं नव्हतं त्यांना.
बर बर.
पण ज्यावेळेस आम्ही मतदान केलं, म्हणजे आम्ही मतदान केलं म्हणजे कशासाठी केलं की एक आपल्यासाठी व काही बी करत्या लोक जनतेसाठी. पण काय नाही तसं, गाडी दहा बारा खात्याचे मंत्री आणि गाडी आली तर फास्टच, कधी काच खाली करून लोकांना असे हात नाही जोडले त्यांनी कधी.
बर.
हात जोडायची पद्धत त्यांनी त्यांना मला वाटतं शिकवलंच नाही कुणी.
हा हा हा.
आणि आमच्या तुम्ही दादांकडे पहा, गावातून जरी चालले तरी सगळीकडे असं असं ना असंच करीत चालणार आणि वाकून.
बरोबर.
आमचे शिंदे साहेब वाकत नाही, मोडन पण वाकणार नाही म्हणतात.
वाकत नाही. होय.
हा, त्यांचं असलंय, त्याच्यामुळं शिंदे साहेब त्यामुळे नको आहेत.
बर बर.
नको म्हणजे कसं, गोरगरिबांना काय पाहिजे हो? आज आम्हाला सांगा किती खोटे आश्वासन दिले आम्हाला. कापसाची मिल आमच्या गावात गेल्या पाच वर्षी कापसाची मिलचा उद्घाटन केलं, उद्घाटन केलं, कुठं कापसाच्या मिलचा तपास नाही, कुठं काहीच नाही, सगळं खोटंच. मग तुम्ही सांगा, आज आम्ही आशा काय काय धरली होती?
हम्म हम्म.
मोठा लोट मंडप दिला, हेलिपॅड ग्राउंड बनवलं आणि सगळं करून पण मोठ जेवण चारली दुसऱ्यांचे, दुसऱ्यांना गोळा करून तिसऱ्याला जेवण आणि ते मेलं नाही तेलं नाही, हा असलं काम आहे.
बर बर.
कसं काय द्यावं बरं शिंदे साहेबाला मतदान, तुम्ही सांगा कसं काय द्यावं? आणि बरं आम्हाला दर पाच सहा वर्षाला आम्हाला टँकरनी पाणी रोहितदादांचं प्रत्येका दारात टिपाड भरून पाणी देतात. असला कोणता आमदार आहे जगात तुम्ही दाखवा की जो टिपाडाने पाणी तुमच्या घरी पोच करतोय. अहो आमदार राम राम सुद्धा नाही करत आमच्या शिंदे साहेब कधी कोणाला. आणि आमचा रोहित दादा आहेत ना, हे म्हणजे रोहित दादाविषयी मला काय नाही, पण रोहित दादा म्हणजे जे सत्य आहे ते सत्य. रोहित दादा काय माझ्या घरी पैसे नाही पाठवत, किंवा राम शिंदे साहेब काय माझ्या घरी पैसे नाही पाठवत, पण सत्य ते सत्य. पण आजच्या घडीला रोहित दादा प्रत्येक गावानी पाण्याचा पुरवठा केला आम्हाला उन्हाळ्यात. आज सहा वर्षापासून ते पाणी वाटतात. मग त्यांना तसला आमदार नको का?
बर.
असेच आमदार पाहिजेत.
पण काही लोक म्हणतात की कुठं चॉकलेटी गोळ्या असलं वाटून कुठं विकास होतो का, हेच केलं दादांनी.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही दादांनी चॉकलेटी वाटल्या, मी म्हणतो वह्या वाटल्या, पुस्तक वाटलं, पेड वाटलं, सगळं वाटलं.
आणि जर वाटलं, कशासाठी वाटलंय त्यांनी हे पाहिलं का हो? तिथं हा धनगर समाजाचा, हा मातंग समाजाचा, तो बौद्ध आहे, तो मराठा आहे, तो एस सी एन टी असलं पाहिलं का हो? मग सर्वांना वाटलं ना, त्यांनी पक्षपात केला का नाही? मग तुम्ही दादांनी जर हे वह्यान पुस्तकं सगळं वाटलं, अहो तुम्ही एक सस्पेन्शन खोडलं बरं वाटलं ना, त्यांनी खोडलं सस्पेन्शन नेत्यांनी खोडलं बरं खोडून टाकते, असं तरी काहीतरी करा ना. तुम्ही कुठलंच नाही, म्हणजे ज्यांनी वाटलंय ते खोडून टाकायला तुमचं खोडलं बरं तरी शाळेत गेलाय का? तुमचा खोडलं बरं तरी तुम्ही शाळेच्या मुलापर्यंत पाठवलंय का आजपर्यंत? मग तुम्ही कशाला असं लोकांना आवडता, त्यांना का आवडता? त्यांच्या धम्मक आहे करतात. अहो तेच काय सायकली वाटल्यात, कोणाच्या दानत आहे, चौदा चौदा हजार सायकली वाटल्यात. आज चार चार किलोमीटरहून लोक मुलं शाळेत होते, त्यांना आज सोय झाली का ना गोरगरिबाची? माझ्या मुलाला जर आज सायकल आण म्हणला तर माझ्याकडं दोन हजार आहेत, मी त्याला म्हणतो थांब दुसऱ्या महिन्यात घेऊ, ते काय दुखणं बाणालं ते दोन हजार जातात, पुन्हा तो सहा महिने आम्ही सायकल त्याला घेऊ शकत नाही. पण त्या मेहरबानी त्या दादांची, त्यांनी गोरगरिबांना सायकली पण वाटल्यात आणि लांबच्या विद्यार्थ्यांना.
बर बर
आणि असं तिथं बी नाही जाते बात, बघा तुम्ही विचारून बघा कोणाला पण.
बरोबर आहे.
मग अशा माणसाला आम्ही मतदानच देणार आणि ते एकशे एक टक्का निवडून येणार.
बर बर गाव तुमचं?
माझं महादेववाडी वालवडमध्ये.
वालवडच.
हा, महादेववाडी आम्ही राहत राहतो. तुम्ही विकास एक नंबर आहे, असला विकास आजपर्यंत.
विकास आहे? होय.
आणि विकास करणार कुठून मला सांगा? दीडच वर्ष आमच्या दादांकडे सत्ता होती, दीड वर्षातला हा विकास आहे त्यांचा. किती वर्षातला? दीड वर्षातला. जर पाच वर्ष असते ना तर दादांनी काही पण केलं असतं असं आहे.
काय पण केलं.
आणि सत्य आणि नसलं तर कोणाला विचारा तुम्ही, नगर जिल्हा आमच्या कर्जतमध्ये विचारा, जामखेडमध्ये विचारा, वालवडमध्ये कापसाची मिल तयार झालेली पाच वर्ष झालेत, आजपर्यंत तिचं काहीच नाही.
बर, आता दादांना जरा आता सध्या अजित दादा पवार यांची साथ नाही असं चर्चा होती, तर त्याबद्दल काय वाटतंय?
हा, अजितदादा पवारांची साथ नाही. आता दादांना दादांना सोडून गेलेले भरपूर आहेत ना आमच्या इथून बी, पण जनता तर नाही गेली. तुम्ही मी गेलोय, मी दादांचा कार्यकर्ता ठीक आहे, मी गेलो, पण माझ्या मागे लोक तर नाही गेली, आम जनता तर गेली का?
नाही नाही बरोबर.
दादा सोडून गेले, दादांची दादांची मर आज त्यांना बी तिकडे साथ नाही ना.
आता काय काय लोक म्हणतात की आपला तो आपलाच, भूमिपुत्रांनाच आमदार करायचं, याबद्दल काय वाटतं?
हाय, तुम्ही हा मुद्दा लय भारी विचारला. भूमिपुत्र का कोणाला म्हणायचं, कोणाला म्हणायचं भूमिपुत्र सांगा. आज कोरोनाचा काळ होता, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या बंगल्यामधल्या हळव्या पांद्यात बसले चार भिंतीच्या आतमध्ये, बरोबर? त्यावेळेस रोहित दादा हे गावोगाव वाड्या वस्त्यावर शहर शहरांनी ठिकठिकाणी जाऊन फिरत होते, लोकांची चौकशी करत होते, माझ्या मतदाता जगलाय का काय, त्याला प्रॉब्लेम आहे, हे दादांनी पाहिलं, बरोबर का?
बर बर
मग भूमिपुत्र कोण? दादा की जो बंगल्यात बसला तो? मरणा मला मरण मरण येणार आहे, भीती वाटली मला कोरोनाची म्हणून मी चार बंगल्याच्या आत राहिलो. पण जो खरा भूमिपुत्र आहे तो साऱ्या गावाने फिरत होता की माझ्या जनता जगली पाहिजे मायबाप, म्हणून त्यांच्यासाठी ते फिरत होते स्वतः. आणि जिवंत उदाहरण कोणाला विचारा, फिरत होते नव्हते कोरोनाच्या काळात रोहित पवार. आणि मग तुमचं राम शिंदे साहेब भूमिपुत्र कुठून आले? आणि भूमिपुत्र आहेत तर रोहित दादा कुठले? महाराष्ट्रातलेच ना.
महाराष्ट्र म्हणजे एकच ना, बरोबर का नाही? महाराष्ट्र म्हणजे एकच. जर महाराष्ट्रामध्ये भूमिपुत्र आणि आम्ही काय बाकीचे काय पाकिस्तानमधून नाही आलेलो, आम्ही बी इथलेच, ह्याच मातीत जन्म घेतला आणि ह्याच मातीतले आहेत. आम्ही भूमिपुत्र आहेत, महाराष्ट्राचे आहेत, आम्ही महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत, म्हणजे म, महाराष्ट्रीयन आहेत. मग महाराष्ट्रीयन माणसाला प्रत्येक महाराष्ट्रीयन माणूस हा भूमिपुत्रच आहे ना.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही एकटेच भूमिपुत्र आले का? मग तुम्ही एकटेच ना भूमिपुत्र आहेत ना, मग तुम्ही भूमिपुत्राचंच मतदान मागा.
हा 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 हा
कुठे भूमिपुत्र? एकटेच आहेत ना. पण ही आम जनता ही सगळी भूमिपुत्र आहे.
भूमिपुत्र बरोबर आहे.
का इंडिव्हिज्युअल आहे का कुणी?
नाही नाही
राजाला बी प्रजा लागती तर तो राजा आहे ना.
बरोबर आहे.
मग तुमच्यापाशी कुठे आहे?
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही भूमिपुत्र कसे म्हणता स्वतःला?
बरं बरं
आम्ही बी भूमिपुत्रच ना. अहो आम्ही ह्या जन्मात तुम्ही तरी नाही तर तुम्ही दुसरी कोणी येऊन तिथं भूमिपुत्र थायबस झालात, तसे आम्ही नाहीत. आमची पायदास हितच आहे महाराष्ट्रातली असं आहे. आणि तुम्ही भूमिपुत्र हे असलं हे आव आणला हे काहीतरी भाव करायचा, मी भूमिपुत्र. ओ भूमिपुत्र होते तर तुम्ही बारा वर्षाच्या मध्ये अं, हे होते, कोण होते? अं, बारा खाते होते त्यांच्याकडे. मग बारा खाते असताना तुम्ही काय विकास केला आमचा? आमच्या कर्जत जामखेडचा काय विकास केला? आणि दुसरा एक मुद्दा अजून तुम्हाला सांगायचा मला आवर्जून. आता शिंदे साहेब कसे होत विधानसभेवर आहेत, बरोबर? तुमच्याकडे ऑलरेडी आमदारकी पद आहे ना, आहे का नाही अजून साडेचार वर्षे? मग आणि रोहित दादा आता निवडून पुन्हा जाणार आहेत, हे तर शंभर टक्के जाणार आहेत, तो विषय बी नाही. मग दोन मन दोन आमदारांचा जर निधी आला तर एकाने जामखेडमध्ये वापरला, एकाने कर्जतमध्ये वापरला, तर विकास कोणाचा होईल हो?
हां भूमिपुत्रांचा.
आपल्या दोन्ही तालुक्यात होईल ना.
हा हा
मग तुम्ही हा उलट विचार करतात का की त्याला पाडून द्यायचा ना आपण एकट्यानेच राज्य करायचं, म्हणजे गबाळ आपल्याकडे झालं पाहिजे.
हा हा हा
ही चुकीची भावना आहे. ही भावना जी आहे ना त्यांची चुकीची. अरे आपल्याकडे सत्ता आहे ना आता, ह्या सत्तेचा आपण आज साडेचार वर्ष वापर करून पुढच्या बारी रोहितदादाकडे बघू. हा बोलणारा दिलदार पाहिजे. म्हणून तुम्हाला मी काय सांगितलंय, काय सांगितलं तुम्हाला मग अशी भाजपचा अर्थ काय सांगितलाय? भामटा जगला पाहिजे, बरोबर का?
<laughs>
भामटा जगला पाहिजे म्हणून हे उभे आहेत, म्हणून हे उभे आहेत.
बर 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 ते आहेत. ओके.
मग ह्याच्यापेक्षा तर आम्हाला काही जास्त बोलता येत नाही आणि आम्ही बोलतो हा सत्य शब्द असतो आमचा.
हा
आम्ही काय चुकीचं बोलत नाही कोणाविषयी. आम्हाला काय शिंदे साहेब सारखे ना रोहितदादा सारखे, पण शिंदे साहेबांनी विचार करायला पाहिजे होता की आपल्याला साडेचार वर्ष वर्ष अजून पद आहे, ह्याचा पूर्ण पूर्ण उपयोग घेऊ आपण आणि पुढच्या पंचवार्षिकला रोहितदादासोबत पुन्हा फायटिंगला भरवू.
बर शेर शेर.
त्याला म्हणायचं शेर, त्याला काय म्हणायचं शेर. अपने पास अभी तो है, अभी तो अब मेरे पास है ना, फिर दूसरे को मांगने क्या जरूरत है?
हा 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 हा
अरे मेरे पास होते हुए भी दूसरे को मांग रहा हूं तो फायदा क्या है? जब मेरा पेट भरा हुआ है, अभी मेरे पास झोले में सब कुछ है, फिर किस लिए तुम दूसरे को मांग रहे हैं? मेरे को पास आओ, मेरे को दो, मेरे को दो, ये क्या बात है? जो अभी लड़ रहा है उसको लड़ने दो. अरे आप दोनों मिलके काम करो, एक जामखेड़ का विकास हो जाएगा, एक जामखेड़ का, जो दोनों तहसील का विकास हो जाएगा.
हम्म, हम्म, हम्म.
मस्तपैकी चालन सगळ्यांचं, लोक खुश राहते, जनता खुश राहील का नाही राहायची? मला तुम्ही सांगा.
राहील राहील बरोबर आहे.
हा तुम्ही म्हणता ह्यांनाच मतदान का करायचं, मग ह्या ह्या ह्याच्यामुळे ह्यांना मतदान करायचं रोहित.
अच्छा अच्छा अच्छा
लक्षात आलं तुम्ही माझा बोलण्याचा मुद्दा?
ओके ओके लक्षात आलं. ओके.
हा, ह्या कारणामुळे आम्हाला रोहित दादाला मतदान करायचं.
बर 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 तर चला, अ, वालवड या गावातील जनतेशी आपण अ, थोडक्यात संवाद साधलेला आहे. अ, तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. मी Mahesh Lahore, A P P Marathi news, Karjat.